आपली खाद्यसंस्कृती म्हणजे तिला अगदी अप्रतिम असा वारसा आहे. प्रत्येक देशात, प्रत्येक प्रांतात आणि मैलतीराप्रती भोजनाचे प्रकार वेगळे वेगळे. त्यातल्या त्यात आपण पंजाबी थाळी बघतोय, मक्के दी रोटी आणि सरसोदा साग. तर गव्हाच्या शेतामध्ये ही सरसो येते, अनेक त्याच्यासोबतच्या पालेभाज्या, माठ असेल, पुन्हा तेंदुवा म्हणजे चाकवत असेल, चंदन बटवा, ह्या सगळ्या भाज्या मी शेतातून आणल्या होत्या. काही भाज्या विकतच्या आहेत त्याच्यामध्ये, तर ह्या काही भाज्या ज्या असतात त्या गव्हाच्या शेतात आपोआप येतात. हिरवा माठ झालं, तेंदवा झाला म्हणजे चाकवत. आणि या ठिकाणी मी आंबट चुका आणि मेथीची गड्डी हे विकत घेतल्या. बाकी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या माझ्या शेतातल्या आहेत. आता ह्या निवडून घेतल्या आणि आता आपण यांना स्वच्छ धुवून घेत आहोत. सखींनो, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं प्रचंड मनापासून स्वागत. आणि आज आपण पंजाब स्टाईल जी सरसोदा साग आणि मक्के दी रोटी प्रसिद्ध असा हिवाळ्यातला मेनू आहे, त्याचे असे छान छान मळ्यांमध्ये चूल मांडून केला जातो. त्याच काहीशा प्रकारात आपण आज चुलीवर हा स्वयंपाक करतोय. त्याच्या आधी आपण या सगळ्या भाज्या आहे ना त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण कसं असतं, माती खूप असते आणि ह्या शेतातल्या भाज्या आहेत तर ऑब्व्हियसली याला माती असणारच आहे. तर ह्या मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ भाज्या धुवून घेते, निवडून घ्यायच्या आणि मग धुवायच्या. धुतल्यानंतर मग कटिंग करायची. कटिंग करतानाही खूप बारीक कटिंग करू नका, नंतर ते पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करावंच लागतं. तर अशा पद्धतीने मी छान स्वच्छ पाण्याने भाज्या धुवून घेते. बघा किती माती निघाली भाजींमध्ये, अशा पद्धतीने. आणि आता मी चूल पेटवण्याचा प्रारंभ केलेला आहे. चूल पेटवतीये, छान संध्याकाळ आहे, सायंकाळचे पाच वाजलेत आणि पाच वाजता दाराशी अशी छान चूल मांडली आहे. कधी कधी चुलीवर पण स्वयंपाक छान असतो म्हणून, आणि ही रेसिपी स्पेसिफिकली चुलीवरचीच छान लागते, मक्याची रोटी आणि मातीचं भांडं असलं तर अप्रतिम. आता हे भांडं आपण तापायला ठेवलं आहे, त्याच्यात थोडं पाणी टाकून घेतलं, स्वच्छ आधी धुवून घेतलं होतं. आणि याच्यामध्ये आता आपण ह्या भाज्या शिजायला घालतो आहे. तर पाण्याचा खूप वापर करायचा नाही आहे, असा छान भाजींचा लेअर द्यायचा भांड्यामध्ये. आता ही भाजी भरपूर आहे म्हणून मी मोठा पॉट ठेवला आहे आणि हा कुंभाराकडचा बनवून घेतलेला पॉट आहे. आता हे कट केलेलं छान मस्त अद्रक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तर या ठिकाणी मी ओल्या हळदीचा उपयोग करते आहे. तर एवढी मोठी एक ते दीड इंच ओली हळद कट करून घेतली, थोड्या हिरव्या मिरच्या, लसूण, टोमॅटो हे असं सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. आणि आता ह्या भाज्या सगळ्या व्यवस्थित आपण पाणी टाकून घेत आहोत. आणि पाणी टाकल्याच्या नंतर ह्या थोड्या आपण खालीवर करून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे थोडं भाज्या शिजण्यासाठी आपण मीठ टाकून घेतोय. मीठ टाकून छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे.
भाज्या त्याच्यामध्ये मोकळ्या प्रॉपर शिजू द्यायच्या आहेत या पद्धतीने आणि सगळ्या वरखाली करून व्यवस्थितरित्या शिजू द्यायच्या आहेत. आणि अर्धवट शिजल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये झाकण ठेवणार आहोत. ह्या पद्धतीने आपली भाजी शिजते तर आपण मक्याच्या भाकरीचं पीठ तयार करून घेतो. या ठिकाणी अर्धा किलो मक्याचं पीठ घेतलं आहे मी, त्याची उकड काढून घेतो आहे. तर त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी आधी गरम करायला ठेवलं, त्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि साईडला पुन्हा मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. अर्धा किलो पिठासाठी जवळजवळ मला या ठिकाणी दीड ते पावणे दोन ग्लास पाणी लागलेलं आहे. नंतर भाकरी मळताना तर ते वेगळंच लागेल. तर ह्या ठिकाणी जवळजवळ दीड पावणे दोन ग्लास पाणी अर्धा किलो पिठासाठी लागलेलं आहे, कारण की मक्याचं पीठ हे थोडं रवरवीत असतं आणि त्याला भिजू द्यावं लागतं. तर ह्या ठिकाणी ही उकड काढल्यानंतर पंधरा मिनटं हे पीठ आपण भिजू देणार आहोत. तर याच्यामध्ये मी थोडंसं खाण्याचं तेल आपलं जे असतं ते तेल टाकते आणि म्हणजे मग नरम भाकरी येण्यासाठी मदत होते. तोवर आपली भाजी छान शिजलेली आहे. ही भाजी एका साईडला आपण गार करायला ठेवतोय. गार करून झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस आता पुन्हा बघतोय. तर ह्या ठिकाणी चॉपरमध्ये थोडा लसूण आणि कांदा हे आपण चॉप करून घेणार आहोत फोडणीसाठी. तर मस्त बारीक असा चॉप करायचा आहे कांदा. ह्या पद्धतीने मी कांदा चॉप करून घेतलेला आहे. आणि आता आपण भांडं पुन्हा एकदा स्वच्छ धुवून वाळवून त्याच्यात तेल घातलं आहे, थोडंसं जिरं मोहरीची फोडणी घालतो आहे आणि याच्यात खूप मसाले टाकायचे नाही आहेत, कारण आपण आधी हिरवी मिरची पण घातली होती, त्याच्यामध्ये हळद घातली होती, अद्रक घातलेलं होतं, म्हणून लसूण अगदी थोडाच घातला आहे आणि कांदा मात्र बऱ्यापैकी कट केला आहे आणि उरलेला टोमॅटो जो आहे तो फोडणीत आपण घालतो आहे. या पद्धतीने आपण फोडणी देऊन घेत आहोत. फोडणीत आपल्याला धणे जिरे पूड टाकायची आहे. थोडा जाळ होतोय आणि धूर असल्यामुळे तुम्हाला मसाले दिसणार नाही आहेत, तर धणे जिरे पूड घातली आहे, थोडं लाल तिखट घातलेलं आहे चवीसाठी, हळद थोडी घातलेली आहे, हिंग घातलेला आहे. हे सगळे मसाले छान आपल्याला तळू द्यायचे आहेत त्या कांद्यामध्ये आणि थोडं मीठ आपण त्याच्यामध्ये टाकतोय. मीठ आपण आधी भाजी शिजवताना पण टाकले आणि आताही आपण कांदे फ्राय करत असताना तेव्हाही मसाले फ्राय करताना मीठ घातले. आणि आता ही भाजी गार झाल्यानंतर हिला मिक्सरमधून मी मॅश करून घेतली, ती टाकली. आणि आता अर्धी वाटी एवढ्या सगळ्या भाजीसाठी अर्धी वाटी मी मक्याचं पीठ जे आहे तर त्याची अशी स्लरी करून ती टाकते, कारण की ही भाजी आपल्याला घोटून घोटून घट्ट करायची आहे पुन्हा आणि मग त्याला एकसंधता यावी, छान ती घोटलेली भाजी ती घोटीव अशी सुंदर भाजी तयार व्हावी ह्याच्यासाठी त्याच्यात मक्याचं पीठ टाकलं जातं. तर ह्या पद्धतीने घोटून घोटून मी भाजी करत आहे. तर अशी घोटून भाजी करायची. क्या बात, इतकी सुंदर भाजी दिसते बघा, आपली भाजी झाली आहे. आणि आता आपण भाकरीकडे वळतोय.
तर ह्या पद्धतीने मी भाकरीचं पीठ मळून घेत आहे. मस्त हे काडवळ आहे लाकडाचं, अगदी पारंपरिक पद्धतीने आपण मस्त स्वयंपाक करतोय. तर पारंपरिक जिन्नस वापरण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला आहे आणि मला आवडतात ह्या पारंपरिक गोष्टी वापरण्यासाठी. तर अशा पद्धतीने छान मळून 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 असं नरम करायचं पीठ. आता ही भाकरी मी एक तुम्हाला हातावर करून दाखवते आणि नंतर मग एक थापीव भाकर मी तुम्हाला करून दाखवते. अशा पद्धतीने हातावर गरगरीत अशी भाकर थापायची आहे. हाताच्या भाकरीची चव अगदी अप्रतिम असते. मग ती ज्वारीची असू दे, बाजरीची असू दे, मक्याची असू दे. मक्याची तर मी पहिल्यांदा ही भाकरी करते आहे. मोस्टली आपल्याकडे ज्वारी बाजरीचीच भाकरी केली जाते. तर अशा पद्धतीने मातीचा तवा चुलीवर ठेवला आहे, दणदणीत जाळ चालू आहे, भाकरी ठेवली आहे. आता पुन्हा दुसरी भाकरी आपण पुन्हा करून घेतो आहे. ही भाकरी पालटी केली आणि आता दुसरी भाकरी करून घेते. अशा पद्धतीने पहिली भाकरी पण होत आली. तिच्यावर थोडा तेलाचा थेंब सोडायचा म्हणजे ती करपणार नाही आणि तवा पण व्यवस्थित आपला सीझन होतो. जर आपण थोडं थोडं तेल जर टाकत गेलं तर तवाही सीझन व्हायला म्हणजे छान राहतं. तव्यावर भाकरी मग ती करपत नाही. तर अशा पद्धतीने बघा किती सुंदर खरपूस आपली भाकर झाली आणि पुन्हा मी ती निखाऱ्यावर ठेवली आणि आता दुसरी जी भाकरी करून घेतली होती थापून ती भाकरी मी तव्यावर टाकून घेतली. बघा किती सुंदर भाकरी झालेली आहे. अशी सुरेख पंजाबी थाळी, मके दी रोटी आणि सरसों दा साग कसा वाटला? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब करा.